नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे 5 जून 2025 रोजी धुळ्यामध्ये नवीन राजस्थानी बोकडांची गाडी पुन्हा एकदा येणार आहे. मित्रांनो, आपली गाडी दर गुरुवारी येत असते. जर कोणालाही राजस्थानी ब्रीडिंगमध्ये काम करत असेल, बोकड पालन करत असेल किंवा पाठी वगैरे घेऊन शेळीपालन करत असेल तर तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे, आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. मित्रांनो, बऱ्याच लोकांना धुळं हे माहीत नाही आहे, तर त्यांना सांगू इच्छितो, धुळे हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे. उत्तर महाराष्ट्र म्हणजे धुळे, नंदुरबार आणि जळगाव या तिघी जिल्हे मिळून उत्तर महाराष्ट्र बनतो. त्यातला एक जिल्हा म्हणजे धुळे आहे, जो नाशिकपासून 150 किलोमीटर आहे, शिर्डीपासून 130 किलोमीटर आहे. त्याचबरोबर संभाजीनगर म्हणजे औरंगाबादपासून देखील मित्रांनो 150 किलोमीटर, जळगावपासून 100 किलोमीटर अशा अंतरावरती हा धुळे जिल्हा आहे. जर कोणाला लोकेशन लागत असेल तर तुम्ही लोकेशन देखील मागवू शकता, पण जर तुमचं घ्यायचं कन्फर्म असेल तर. मित्रांनो, आपण 2 आठवड्यापासून काय करतोय, ऑर्डरवरती जास्त करून काम करतोय. जर समजा कोणाची 30ची 50ची जीही काही ऑर्डर असेल, ज्याला बच्चे घ्यायचे असतील तर तुम्ही फोनपेला 5-10 हजार टाकून तुमची ऑर्डर बुक करू शकता. जसं की आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत, मकसूद अली म्हणून संभाजीनगर इथले राहणारे, त्यांची ऑर्डर होती 50 बोकडांची. आपण देखील त्यांना बोकड आणून दिले होते मागच्या गुरुवारचा. तुम्हाला तो व्हिडिओ बघायला भेटेल. जी सुरुवातीला तुम्ही जी पट्टी पाहिली ती पट्टी आपण त्यांना दिलेली. मित्रांनो, जर तुम्ही ऑर्डर बुक करताय तर त्याच्याने काय असणार तुमचा फायदा माहिती का, तुमचा हक्काचा माल तुमच्यासाठी आपण थांबवू शकतो. म्हणजे समजा आपली ज्या दिवशी गाडी येत असते त्या दिवशी भरपूर कस्टमर येतं. जो कोणी यूट्यूबवरती आपले व्हिडिओ नेहमी पाहत आहे त्यांच्या लक्षात लगेच येऊन जाईल की आपलं काम हे कशा पद्धतीत चालू आहे. आता ही संपूर्ण दावण बाकी कस्टमरांपेक्षा यांना यायला थोडा उशीर लागला होता, कारण की संभाजीनगरवरून यायला त्यांना थोडा उशीर लागला. तरी आपण त्यांच्यासाठी त्यांचा माल आपण राखून ठेवला होता आणि त्यांचा माल दिल्यानंतर आपण इतर ग्राहकांचा विचार केला, कारण की अगोदर त्यांनी ऑर्डर दिलेली होती. म्हणून जर कोणाची ऑर्डर असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता ह्या गुरुवारी देखील गाडी येते. याच्या अगोदर मित्रांनो आपल्यापाशी 3 ऑर्डर आलेल्या आहेत. ज्या दिवशी गाडी आली होती मागच्या गुरुवारी, त्याच वेळेस एक जळगावचा कस्टमर आलं होतं, त्यांना माल भेटला नाही म्हणून त्यांनी काय केलं की अगोदर 5,000 रुपये ॲडव्हान्स देऊन गेले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला 8 किंवा 10 कोटाचे बच्चे पाहिजेत. तर त्यांना मित्रांनो ह्या गुरुवारी आपण कोटाचा माल आणून देणार आहे. शक्यतो जर समजा माल भेटला नाही भेटला, ही देखील त्यांना आपण बुधवारीच आपण माहिती देऊन देऊ की दादा माल असेल नसेल, जर नाही भेटला तर त्यांची पेमेंट लगेच आपण त्यांना वापस करू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ आहेत आपले राजस्थानी बोकडांची, संपूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण डीपमध्ये माहिती कळेल की आपलं काम हे कशा पद्धतीत चालू आहे. दुसरी गोष्ट एक अजून ती एक ऑर्डर झाली आपली, 5,000 त्यांनी ऑलरेडी देऊन गेलेले आहेत. दुसरी ऑर्डर आहे आपली पुण्यावरून ऑर्डर आहे, त्यांचं नाव शेख ताहेर म्हणून आहे. त्यांची देखील एक 25-30 बोकडांची ऑर्डर आहे. त्यांनी देखील मित्रांनो 5,000 रुपये आपल्या फोनपेला टाकलेले आहे. त्याच्यानंतर गणेश गापके म्हणून आहेत संगमनेरचे, त्यांची देखील मित्रांनो 30 बोकडांची ऑर्डर आहेत. त्यांनी देखील 9,000 रुपये आपल्या अकाउंटवरती टाकलेले आहेत. आता बघा मित्रांनो, आपल्याकडे कुठल्याही पद्धतीचं फ्रॉड नाही, म्हणून आपण त्यांचं नाव हे तुम्हाला डायरेक्ट सांगतोय की यांची यांची ऑर्डर आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. संगमनेरचे आहेत गणेश गापके, त्याच्यानंतर ताहेर म्हणून आहेत जे पळसवाडी पुणे इथले आहेत शेख ताहेर, त्यांची देखील ऑर्डर आहे. म्हणजे टोटल मित्रांनो 30 30 60 आणि अजून 10 असे टोटल 70 बोकडांची ऑर्डर आपल्यापर्यंत आत्तापर्यंत आलेली आहे. जर अजून कोणाला माल घ्यायचा असेल तर त्यांनी ऑर्डर द्या. आज तुमचा सोमवार आहे, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, गुरुवारच्या दिवशी गाडी येणार आहे. मंगळवारच्या मित्रांनो 3 वाजेपर्यंत तुम्हाला ऑर्डरचा टायमिंग आहे. अगोदर आपण ऑर्डरवाल्यांचा विचार करून जर कोणाला 2-5 घ्यायचे असतील त्यांनी डायरेक्ट येऊन खरेदी करू शकतात. मित्रांनो, आता यांची जी ऑर्डर होती यांना ज्या ज्या रेंजचे बच्चे पाहिजे आपण त्यांना त्या त्या रेंजचे बच्चे आणून देऊ. आता तुम्हाला देखील काय रेंजचे बच्चे पाहिजे हे तुम्ही फोन लावून माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. आपल्याकडे 4.5पासून 7.5पर्यंतची रेंज तुम्हाला बघायला भेटणार आहे, 4,500पासून तर 7,500पर्यंत. त्याचबरोबर मित्रांनो 2 महिन्यापासून तर 5 महिन्यापर्यंतचे बोकड तुम्हाला बघायला भेटतील. त्यांचं वजन 8-10 किलोपासून तर 18-20 किलोपर्यंतचे तुम्हाला बोकड बघायला भेटतील. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर दिलेला आहे, फक्त घ्यायचा असेल त्यानेच कॉन्टॅक्ट करा. जर कोणाला महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर, 3 महिन्यानंतर किंवा कोणी कोणी दिवाळीनंतर घ्यायचं तरी मला आत्ता फोन करताय, तर कृपया त्यांना विनंती की ज्यांना जेव्हा घ्यायचं आहे त्याच्या 2-8 दिवस अगोदरच फोन करा, तुम्हाला माहिती दिली जाईल. कारण की तेव्हाच अपडेट तुम्हाला तेव्हाच काय किमती असतील काही नाही सगळे सांगण्यात येतील. तर जर कोणाची ऑर्डर असेल तर तुम्ही ऑर्डर द्या. फोनपे नंबर तुम्हाला जो दिलेला आहे माझा नंबर तो फोनपे देखील आहे. कुठल्याही पद्धतीचा मित्रांनो फ्रॉड वगैरे नाही. आपल्या अधिक जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला त्याच्यात सांगितलं जाईल. एवढी काही जबरदस्ती नाही आहे ऑर्डरची, पण फक्त जो माल तुम्हाला आलेला आहे त्या मालमधून तुम्हाला मग पहिले ऑर्डरवालाचा आपण विचार करू. जसं आता पट्टी बांधलेली, त्यांच्या ऑर्डरीचा माल आपण पट्टी बांधून दिलेली आहे. अजून ह्या गुरुवारी बघा, तुम्हाला सांगतो मागच्या गुरुवारी एकच ऑर्डर होती, तर ती एक ऑर्डर बघून ह्या गुरुवारी आपल्यापाशी 3 ऑर्डर आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे दादा नाशिकवरून आले होते, यांची ऑर्डर नव्हती आणि हे दादांनी त्या दादांचा माल बांधला होता. मग आपण काय केलं, यांच्यापासून 3 बच्चे सोडून त्यांना बांधून दिले. यांना पण नाराज नाही केला आपण त्यांची.